नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी मोहिनी तुमचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. पहा, आज आपण स्त्री आणि पुरुष यांनी काही नवरात्रीच्या उपवासामध्ये नियम तोडगे पाळायचे आहेत त्याविषयीची माहिती पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. त्याआधी तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. त्याआधी तुम्हा सर्वांना माझ्याकडून नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गेची पूजा केली जाते. या काळामध्ये देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस भाविक देवीची भक्तिभावाने, श्रद्धेने, निष्ठेने पूजा करत असतात. पहा, अनेक भाविक नऊ दिवसाचा उपवास करत असतात. चला तर मग आता आपण उपवासाविषयी काही नियम जे आहेत, कोणते नियम पाळायचे आहेत ते जाणून घेऊया. पहिला नियम आहे, नवरात्रीचे व्रत पाळण्यामागचा भाविकांचा मुख्य उद्देश आदिशक्तीचा आशीर्वाद मिळावा हा असतो. यासाठी सकाळी स्नान करून, प्रार्थना करून दिवसाची आपल्याला सुरुवात करायची आहे. तुम्ही मंदिरातही जाऊ शकता, देवीचे तिथे जाऊन दर्शन घेऊ शकता. दुसरा नियम जो आहे तो म्हणजे देशभरामध्ये navratri ही वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते, तर उत्साह साजरा केला जातो. navratri हा देशातील सर्वात मोठा उत्सव आहे. नवरात्रीचा उपवास खूप लोकप्रिय आहे. पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर भक्त त्यांच्या कुटुंबाच्या परंपरेनुसार नऊ दिवसांचा उपवास किंवा पहिला आणि शेवटचा उपवास करतात, म्हणजेच उठता बसता उपवास करतात. तिसरा नियम आपल्याला पाळायचा आहे तो म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशस्थापना किंवा घटस्थापना केली जाते. हा सण एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो प्रतिपदेला चालू असतानाच तो केला पाहिजे. म्हणजे जेव्हा आपल्याला घटस्थापना करायची आहे तरी आपल्याला प्रतिपदा जेव्हा चालू असेल त्यावेळेसच आपल्याला करायची आहे. तर पहा, नवरात्रीचं जे कोणी उपवास करणार असेल त्यांनी कॉटवर असू द्या, पलंगावर असू द्या, झोपायचं नाही आहे. ते शक्यतो कटाक्षाने टाळायचं आहे आणि जमिनीवर झोपायचं आहे, गादीवर झोपायचं नाही. आणि ते तुम्हाला झोपणं शक्य नसेल तर तुम्ही एखादी खाली लाकडाची फळी टाकून झोपू शकता. तसेच पहा, आपल्याला नवरात्रीचा पाचवा नियम पाहायचा आहे. नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी म्हणजे गादी वगैरे आपल्याला वर्ज्य करायची आहे. पलंग वगैरे अशा वस्तूंवर आपल्याला झोपायचं नाही. शक्य असेल तर गादीशिवाय तुम्हाला झोपण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसेच पहा, सहावा नियम आपल्याला पाळायचा आहे. नवरात्रीचा उपवास करणाऱ्या व्यक्तींनी ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. त्याचसोबत वागण्यामध्ये क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा आहे.
तसेच उपवास करणाऱ्याने क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहायचे. तसेच आपल्याला सातवा नियम पाळायचा आहे तो म्हणजे नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला अखंड दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि मा दुर्गा आणि तिच्या वेगवेगळ्या अवतारांची तुम्हाला सकाळ संध्याकाळ आरती, पूजा, आराधना करायची आहे. तसेच पहा, आठवा नियम आपल्याला जो पाळायचा आहे तो म्हणजे नवरात्रीचा उपवासाच्या दरम्यान आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचा आहे, पारायण करायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर मातेची आरती पूजा सकाळी आणि संध्याकाळी जरूर करावी. दु दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्हाला करणं शक्य असेल तर नक्कीच तुम्ही ते चौदा पाठ करावेत. तसेच आपल्याला नववा नियम पाळायचा आहे तो म्हणजे नवरात्री हा एक शुभ मुहूर्त मानला जातो. यावेळी नखे कापणे आणि केस क कट करणे, मुंडन करणे हे पण तुम्हाला कटाक्षाने टाळायचे पहा. त्याचबरोबर दहावा नियम आहे, नवरात्रीत मद्यपान आणि मांसाहार पदार्थाचे सेवन आपल्याला करायचे नाही. तसेच तामसिक पदार्थाच्या श्रेणीमध्ये जे काही येत असेल ते तुम्हाला टाळायचं आहे. अकरावा नियम आहे, नवरात्रीच्या काळात फक्त अन्न आणि सभोवतालची शुद्धता महत्त्वाची नसते पहा, तर विचारांची शुद्धता तितकीच महत्त्वाची असते. इतरांबद्दल नकारात्मक गोष्टी बोलणे, विचार करणे हे आपल्याला टाळायचे आहे. पहा, बारावा नियम आहे, नवरात्राच्या उपवासाच्या दरम्यान मासिक पाळी आली तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास तुम्हाला पूर्ण करायचा आहे. पहा, एखाद्या स्त्रीला पहिल्या चार दिवस दिवसापर्यंत मासिक पाळीमध्ये कुठल्याही देवाची पूजा अर्चा, कलश स्थापना वगैरे करायची नाही. तुम्ही कलश वगैरे, अखंड दिवा तुमच्या पतीच्या किंवा तुमच्या घरातील इतर मोठे व्यक्ती असेल, मुलं असतील, सासू जाव वगैरे कुणीही असेल, त्यांच्या हातून तुम्ही ते करून घेऊ शकता आणि तुमचा उपवास हा तुम्ही करू शकता. उपवास करायला हरकत नाही. तर पहा, तेरावा नियम आहे, नवरात्रीच्या मध्यभागीच एखाद्या महिलेला मासिक धर्म चालू झाला, अशा स्थितीमध्ये त्यांनी चार दिवस पूजा वगैरे करायची नाही. पाचव्या दिवसापासून महिला पूजामध्ये सहभागी होऊ शकतात. या दरम्यान मासिक पाळीमध्ये तुम्हाला कुठेही देव देवीचं जिथे स्थापना झालेली असेल त्या ठिकाणी सुद्धा भेट वगैरे द्यायची नाही. तसेच त्या काळामध्ये देवीचा प्रसाद वगैरेही बनवू नये किंवा भोग वगैरे पण बनवू नये, दुसऱ्यांच्या हातून तुम्ही बनवून घेऊ शकता. चौदावा नियम आहे, या महिलांनी पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये. जर महिला पाचव्या दिवशी मासिक पाळीमध्ये राहिली तर तिने कन्यापूजन, हवन या हे देखील करू नये. या दरम्यान कन्यापूजन आणि हवन कुटुंबातील कुठल्याही सदस्याद्वारे केले जाऊ शकते.
जर पहा तुम्ही नवरात्रीचा उपवास हा नऊ दिवसांचा केला असेल, उपवास केला असेल, जर तुम्ही ते अष्टमी किंवा सप्तमी किंवा नवमीला सोडणार असाल तर नक्कीच तुम्हाला त्या दिवशी तुम्हाला कन्यापूजन करून नऊ मुलींना खाऊ घालून त्यांना दक्षता दक्षिणा काहीतरी तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला दक्षिणा द्यायची आहे, गिफ्ट्स द्यायचे आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला तुमचा उपवास जो आहे तो सोडायचा आहे, तरच त्या उपवासाचे तो फळ तुम्हाला भेटेल. पहा, नवरात्रीचा उपवास करत असताना जेवताना जेवणामध्ये चुकूनही पांढऱ्या मिठाचा वापर करायचा नाही. तसेच तांदूळ, गहू जे काही आपण अनाज म्हणून वापरतो त्या गोष्टी तुम्हाला त्यामध्ये वापरायच्या नाहीत. अशा धान्यांपासून दूर राहा. तसेच या काळामध्ये आपल्याला कांदा, लसूण यासारखे तामसिक पदार्थही टाळायचे आहेत. तसेच शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा यासारखे रवा सेवन आपल्याला करायचं नाही. पहा, सतरावा नियम आहे, नवरात्रीचा उपवास करताना आपल्याला जे काही सात्विक आहार घेऊनच आपल्याला तो उपवास करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला त्या आहारामध्ये तामसिक पदार्थ, तळलेले पदार्थ जे असतात ते जास्त पद्धतीचे ते टाळायचे आहे. जास्त प्रक्रिया केलेले पदार्थ टाळायचे आहेत. मांसाहार टाळायचा आहे त्या काळामध्ये. अशा पद्धतीने तुम्हाला सात्विक जेवण घेऊन फळे, ज्या हंगामामध्ये या सीझनमध्ये जे काही फळं भाज्या तुम्हाला भेटतील त्या तुम्हाला वापरून तुमचा उपवास हा पाळायचा आहे. अठरावा नियम आहे, नवरात्रीचा उपवास बहुतेक लोक भाज्यांचे सेवन करतात, जसे की बटाटे, रताळे, अरबी, भेंडी, सुरण, लिंबू, कच्चे किंवा अर्ध पिकलेला भोपळा, कच्चा भोपळा, टोमॅटो, काकडी, गाजर इत्यादी फळं, भाज्या, कंदमुळे खाऊन तुम्ही हा उपवास करू शकता. एकोणीसावा नियम आपल्याला पाळायचा तो म्हणजे नवरात्रीच्या शेवटचा उपवास नवमीला असतो. संध्याकाळी आरती करून नंतर घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून पाच परड्या भरून मगच आपल्याला तो उपवास विधिवत सोडायचा आहे. विसावा नियम आहे, दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांच्या नवदुर्गांना समर्पित असतो. प्रत्येक दिवशी देवीच्या अवतारांशी संबंधित आहे. म्हणून हा नवरात्री उत्सव हा साजरा केला जातो.